नमस्कार मित्रांनो, Option selling Akshay स्वागत आहे. आज आपण निफ्टीबद्दल थोडंसं सविस्तरपणे चर्चा करणार आहे, कारण आज निफ्टीमध्ये एक अडीचशे पॉईंटचा एक डाऊनफॉल आलेला आहे. पण ह्याच्या मागचं रिझन काय आहे? ओके, अडीचशे पॉईंट का पडलं नेमकं, म्हणजे एक पॉईंट अकरा पर्सेंटचा निफ्टीमध्ये आज वन साईड मूव डाऊन साईडचा पाहायला मिळाला. ओके, याचं कारण काय आज आपण अनालिसिस करणार आहोत आणि येणाऱ्या दिवसामध्ये निफ्टी काय करू शकतो. ओके, एक चांगल्या सपोर्ट लेवलला आहे निफ्टी, सपोर्ट घेऊन मार्केटने वरती जाईल का खाली जाईल हे कोणाला माहिती नाही, पण त्याच्या मागचा एक रिझन आपल्याला थोडक्यात चार्टचा अनालिसिस करून आपल्याला कळणार आहे. ओके, निफ्टीने इथं बघू शकतात की निफ्टीने एक कन्सोलिडेशन केला होता, इथे एक ट्रेंड लाईन मी ऑलरेडी टाकलेला आहे. हा ट्रेंड लाईनला ब्रेक केल्यानंतर हा खूप फास्ट खाली आलेला आहे. पण ह्याचं मागचं रिझन ॲक्च्युली काय आहे? ओके, ह्याचं मागचं ॲक्च्युली रिझन आहे रिलायन्सने. रिलायन्सने काय केलं, रिलायन्स ऑलरेडी लाईफ टाईम हायवरती ट्रेड करत होता. ओके, आणि एक तीन चार दिवसापासून तो टाइमपास करत होता लाईफ टाईम हायवरती. ओके, आणि त्याच्यावरती कुठं जरा दडपण आलेलं आहे आणि त्यामुळे चांगलं एक प्रॉफिट बुकिंग रिलायन्स स्टॉकमध्ये आलेलं आहे, त्यामुळे हा इंडेक्स निफ्टी फिफ्टी इंडेक्स हा ऑलमोस्ट खाली येणार, कारण रिलायन्सचा हा सर्वात जास्त वेटेज असलेला स्टॉक आहे म्हणजे निफ्टी फिफ्टीमधला. ओके, आणि त्यासोबत एच डी एफ सी बँकही खाली आलेला आहे, त्यामुळे कुठं ना कुठं निफ्टीमध्ये दबाव पाहायला तुम्हाला मिळाला आहे. ज्या ज्यावेळेस रिलायन्स आणि एच डी एफ सी बँकमध्ये प्रॉफिट बुकिंग येते किंवा त्याच्यामध्ये सेलिंग प्रेशर येते, त्या त्यावेळेस हा इंडेक्स नेहमी खाली येत असतो. सर्वप्रथम आपण नवीन ट्रेडर्सने हे लक्षात घ्यायला पाहिजे. ज्यावेळेस आपण निफ्टी फिफ्टीमध्ये ट्रेड करायला जातो इंडेक्समध्ये निफ्टीमध्ये, ओके, त्यावेळेस आपल्याला H D F C bank आणि रिलायन्सवर खूप बारीकने लक्ष ठेवणे खूप गरजेचं आहे. ओके, ते जर स्टॉक मोमेंटम देत असेल तर इंडेक्समध्ये ही अपसाईडला रॅली पाहायला मिळेल. Okay, H D F C आणि रिलायन्स खूप जास्त वेटेज असलेले स्टॉक इंडेक्समधले. ओके, आता काय करायचं आपल्याला, मार्केटने ऑलमोस्ट रिलायन्सने आज दोन पर्सेंटचा डाऊनफॉल दाखवले, म्हणजे प्रॉफिट बुकिंग झालेलं आहे. ओके, त्यामुळे इंडेक्स हा अडीचशे पॉईंट खाली आलेला आहे. ओके, दुसरं काही कारण नाही, मार्केटमध्ये काही न्यूज नाही, काही नाही. हा रिलायन्समध्ये लाईफ टाईम हायवरती ट्रेड करत होता रिलायन्सने, इथं बघू शकतात की तिथनं एक डाऊनफॉल व्हायला. ओके, आता रिलायन्सने जर इथनं उद्या जर सपोर्ट घेऊन मार्केटने पुन्हा वरती गेला, ओके, हा इथे एक मेजर सपोर्ट आहे रिलायन्सला. ओके, हा इथं सपोर्ट घेतल्या घेतल्यानंतरच हा इंडेक्स वरती जाईल, कारण इंडेक्स हा खूप स्ट्रॉंग सध्या अपसाईडला दाखवत आहे. कुठेही त्याच्यात काय नाही, बारीक सारीक हा करेक्शन येत राहणार. कुठलं तरी जास्त वेटेज असलेल्या स्टॉक जर मध्ये प्रॉफिट बुकिंग आला तर शंभर टक्के इंडेक्स हा पडणार. ओके, ह्याच्यावरती जर उद्या ट्रेड करायला लागला, आज आज चालू तुम्ही बघू शकता की एकोणतीसशेच्या खाली जर उद्या रिलायन्सने ब्रेकडाऊन दिला तर निफ्टीमध्ये पण एक चांगला सपोर्ट लेवलला निफ्टी येऊन थांबलेला आहे. सध्या डिमांड झोनमध्ये निफ्टी ट्रेड करत आहे. ओके, तुम्ही प्रत्येक वेळी तर बघू शकता की प्रत्येक ह्या डिमांड झोनमध्ये आल्यानंतर निफ्टीने एक अपसाईडचा रॅली पाहायला मिळाला आहे तुम्हाला. इथेही सकाळी आला आहे आपल्या डिमांड झोनमध्ये, तिथे एक डिमांड झोनमध्ये आला आणि इथनं काय झालं पुन्हा एक रिव्हर्सल आला आणि चांगला एक अपसाईडचा मूव दिला. ओके, इथं बघू शकता डिमांड झोन आल्यानंतर ऑलमोस्ट एकशे पंधरा पॉईंटचा इथं निफ्टीने कव्हर केला. पुन्हा तिथून हा इथे एक रजिस्टर फेस केला, रजिस्टर फेस केल्यानंतर पुन्हा इंडेक्समध्ये डाऊन साईडचा फॉल पाहायला मिळेल. ओके, आता पुन्हा तो डिमांड झोनमध्ये येऊन मा मार्केटने क्लोजिंग दिलेलं आहे. ओके, आता सिनारिओ काय, मार्केटमध्ये कधी अपसाईडचा रॅली मिळेल इंडेक्समध्ये. ओके, इंट्राडेसाठी तुम्ही इथं बघू शकतात की बावीस हजार पन्नासच्या वरती एक अपसाईडचा रॅली तुम्हाला पाहायला मिळेल. पहिला टार्गेट तुम्हाला पाहायला मिळेल बावीस हजार दीडशेचा. ओके, आणि निफ्टीमध्ये ॲक्च्युली मोमेंटम येणार आहे तुम्हाला हे लाईफ टाईम हायच्या वरती. तुम्ही बावीस हजार तीनशे कन्सिडर करू शकता. बावीस हजार तीनशेवरती एक मार्केटने पाच दहा मिनिट टाइमपास केला तर एक चांगला अपसाईडचा तुम्हाला टार्गेट पाहायला मिळेल. ओके ओके किती टार्गेट असू शकतो? एक ऑलमोस्ट एक आठवड्यामध्ये एक अडीचशे ते तीनशे पॉईंटचा बावीस हजार पाचशेपर्यंत हा निफ्टी जाण्याची शक्यता खूप आहे. ओके, त्यासाठी आपल्याला रिलायन्सने सपोर्ट केला पाहिजे आणि एच डी एफ सी बँकेने सपोर्ट केला पाहिजे. ओके, आता एच डी एफ सी बँकमध्ये पण पाहू शकतात की एच डी एफ सी बँकेने काय केलं आहे इथं बघू शकता. एच डी एफ सी बँकने पण इथं हा सपोर्ट होता, हा सपोर्टच्या खाली क्लोज दिलेला आहे. आता बघूया सिनारो काय, हा लास्ट एच डी एफ सीचा बी सपोर्ट तेराशे साठचा एक सपोर्ट आहे, तेराशे साठचा जर सपोर्ट तुटला तर तुम्हाला नेक्स्ट टार्गेट तुम्ही एच डी एफ सी बँकेमध्ये कन्सिडर करू शकता की हा डिमांड झोनमध्ये येऊ शकतो. बाराशे ते तेराशेच्या आसपास H D F C bank येऊ शकतो. कारण आता ऑलमोस्ट काय झालं आहे, मार्केट ही लाईफ टाईम हायवरती आहे, रिलायन्सने लाईफ टाईम हायवरती आहे, पण एच डी एफ सी बँकने लाईफ टाईम लोवरती आहे आणि कुठं ना कुठं इंडेक्सला हा एच डी एफ सी बँकच वाचवणार आहे. त्यामुळे घाबरून जाण्याची शक्यता, घाबरून जायची जास्त हे नाही आहे. ओके, घाबरायची कुठलीच गोष्ट नाही आहे. म्हणून आपण एच डी एफ सी बँककडे फोकस करायचं. एच डी एफ बँकने चौदाशे सत्तरच्या आसपास जर ब्रेकआउट दिला तर एक चांगला इंडेक्सला वरती घेऊन जाईल, बँक निफ्टीला वरती घेऊन जाईल आणि स्टॉकही वरती जाईल. ओके, एवढं सिनारो आहे. निफ्टी हा खूप एक सपोर्ट लेवल आहे. निफ्टी बघू शकतात की निफ्टी हा एक तुम्हाला हाईड करून दाखवतो सर्व गोष्ट, म्हणजे तुम्हाला कळेल सविस्तर. ओके, इथे तुम्ही बघू शकता निफ्टी हे एकवीस हजार एकवीस हजार नऊशेच्या आसपास एक बिग सपोर्ट आहे. इथला जर सपोर्ट तुटला तर एक चांगला फॉल तुम्हाला बघू शकतो एकवीस हजार पाचशेच्या लेवलपर्यंत. ओके, माझ्या सिनारोनंतर एच डी एफ सी बँकनी पूर्ण इंडेक्सला सांभाळेल, कारण जास्त वेटेजचा स्टॉक आहे, कारण H D F C bank जास्त पडू शकणार नाही, कारण ऑलरेडी खूप तयार डाऊ डाऊन साईडचा मूव पाहायला भेटलेला आहे. ओके, कुठं ना कुठे एक अजून एक पन्नास शंभर पॉईंटचा खाली येऊ शकेल किंवा उद्याच इथनं रिव्हर्सल घेऊ शकेल, नाही तर इथंच टाइमपास करत राहील. ओके, इतकं आहे. तुम्ही फक्त जास्त फोकस करायचं की ज्यावेळेस निफ्टीने एकवीस हजार नऊशेचं लेवल ब्रेकडाऊन दिल त्यावेळेस तुम्हाला एक चांगला डाऊनफॉलचा टार्गेट पाहू शकतो, पण तो लगेच येईल का असं काय नाही, मार्केट साईडवेज असतो. ओके, आणि ऑलमोस्ट आता रिलायन्समध्ये प्रॉफिट बुकिंग झालं आहे, रिलायन्सने थोडंफार आता टाइमपास करणार या लेवलवरती. ओके, एवढं लक्षात ठेवा, फक्त लेवलवरती लक्ष ठेवा. Okay, thank you.